Bhajpa नेत्या आणि अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांच्या अमरावतीच्या शंकरनगर निवासस्थानी गणपती बाप्पांचे थाटात वाजत गाजत आगमन झाले. लाडक्या गणपती बाप्पांची यावेळी नवनीत राणा यांनी पूजा अर्चना आरती करत एकच जल्लोष केला. गेल्या 12 ते 13 वर्षांपासून आमच्या घरी बाप्पांचं आगमन होते. घरात अतिशय आनंदाचं उत्साहाचं वातावरण असतं. गणपती बाप्पा सगळ्यांना सुख समाधान ठेवेल, विघ्न दूर करेल. तर केंद्र व राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, त्यामुळे शेतकऱ्याला सरकार मदत करेल अशी ग्वाही नवनीत राणा यांनी यावेळी दिली. पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व्हावे अशी मागणी सुद्धा बाप्पांकडे करण्यात आली.
उत्सवची पहिले तर आपल्या माध्यमातून सगळे भक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. गणराय सगळ्यांच्या जीवनामध्ये जेवढे विघ्न आहे सगळे हरतील एवढीच गणेश रायांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आपल्या सगळ्यांना गणेश उत्सवची खूप खूप शुभेच्छा. आणि सगळे याच उत्साहाने दरवर्षी आम्ही गेल्या 13-14 वर्षापासून आपले घरात स्थापना करतो आणि जिथे जिथे आम्ही जातो ते खूप उत्साह आपली पिढीमध्ये आणि आपली जी संस्कृती आहे ते सगळे जपण्याचा प्रयत्नही सुद्धा करतात आणि खूप उत्साहाने महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी अब्रॉडमध्ये सुद्धा जेव्हा आम्ही व्हिडिओज व्हिज्युअल पाहतो तर तिथेही सुद्धा एवढेच उत्साहाने गणेशरायाचं स्थापना होते आणि विसर्जन होते. मला वाटते की गणेशरायावर सगळ्यांचं एवढंच बिलीव आहे की सगळ्यांचे विघ्न हरतील आणि सगळ्यांना सुख समृद्धी ठेवतील.
राज्यातला शेतकरी आज संकटात आहे, रायापुढे काय साकडं असणार?
मला वाटते की शेतकऱ्यांचे हिताकरिता, शेतकऱ्यांचे भविष्याकरिता आमची सरकार जे मेजॉरिटी आम्ही करू शकतो, कारण केंद्राकडनं आणि राज्याकडनं ते प्रत्येक गोष्टी करण्याचा पूर्ण आमचे मुख्यमंत्री आणि आमचे PM साहेब ते पूर्ण पाठपुरावा करत आहेत. तर मला वाटते की शेतकऱ्यांसोबत शेतकऱ्यांच्या हितासाठी ही सरकार नेहमी उभी आहे.